लेंडी क्षेत्रातील अपघात नैसर्गिक नसून मानवनिर्मितच असल्याचा आरोप काँग्रेसने पत्रकार परिषदेतून केला आहे. आपदग्रस्तांसाठी शेड हे क्रूर थट्टा असल्याचाही आरोप मुखेड काँग्रेसच्या वतीने करण्यात आला आहे. लेंडी प्रकल्प क्षेत्रातील गावच्या गावे पाण्यात बुडणे हे नैसर्गिक नसून शासन, प्रशासन आणि लोकप्रतिनिधीच्या जबरदस्तीच्या गळभरणीमुळे झाले असून आपदग्रस्तांसाठीचे शेड ही प्रचंड भ्रष्टाचार आणि आपदग्रस्तांची क्रूर थट्टा असल्याचा आरोप काँग्रेस पक्षाने दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी काँग्रेस पक्ष कार्यालय मुखेड येथे पत्रकार परिषदेतून केला आहे. डॉक्टर श्रावण रायपणवाड यांनी म्हटले आहे की मुखेड तालुक्यातील लेंडी प्रकल्प क्षेत्रातील सात आठ गावे रविवारी मध्यरात्रीच्या पावसाने पाण्यात बुडाले. ही दुर्घटना लेंडी प्रकल्प बाधित गावाच्या पूर्ण लोकांचे पुनर्वसन न करता प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांनी जिद्दीने पोलीस बळाच्या जोरावर गळभरणी करून पाणी अडवल्याने आणि धरणाचे गेट बंद ठेवल्याने झाले असल्याने हे संकट नैसर्गिक नसून मानवनिर्मितच आहे. त्याबद्दल संबंधित कार्यकारी अभियंता विवेकानंद तिडके यांना केवळ सक्तीच्या रजेवर पाठवून भागणार नाही, तर तिडकेसह संबंधित सर्व प्रशासकीय अधिकारी व लोकप्रतिनिधीवर सदोष मनुष्यवधाचा आणि झालेल्या नुकसानीचे बद्दल गुन्हे दाखल करून सदर दुर्घटनेची न्यायालयीन चौकशी करण्यात यावी. यासह लेंडी प्रकल्प क्षेत्रातील संकटग्रस्त नागरिकांसाठी उभारण्यात आलेल्या शेडमध्ये प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार झालेला असून कंत्राटदारासह देयके अदा न करता त्यांची सखोल चौकशी झाली पाहिजे, असेही यावेळी पत्रकार परिषदेत म्हटले आहे. पत्रकार परिषदेत डॉक्टर श्रावण रायपनवाड, हनुमंत नारनाडीकर, संभाजी पाटील उंदरीकर सह जयप्रकाश कानगुले, विदाधर सागरे, इम्रान पठाण, एम आर गोपनर, बालाजी साबणे, बालाजी वाडेकर, केतन मामळे, मुजीब सय्यदसह काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
मुखेड तालुक्यातील लेंडी प्रकल्प क्षेत्रातील सात आठ गावे रविवारी रात्री मध्यरात्री झालेल्या पावसाने संपूर्णपणे पाण्याखाली गेली होती. सदर महापूर आणि गावे बुडण्याचं हे जे प्रकार होता हा नैसर्गिक न होता जबरदस्ती पोलीस बळावर गळभरणी केल्यामुळे प्रशासन आणि लोकप्रतिनिधींच्या हट्टापायी ही जी गळभरणी झाली होती त्या गळभरणीमुळे पाणी अडून या ठिकाणी सात ते आठ गावे पाण्याखाली गेले आहेत आणि संपूर्ण परिसर संकटग्रस्त झालेला आहे. म्हणून हे हा महापूर किंवा पूरग्रस्त हा भाग मानवनिर्मित आहे, नैसर्गिक नाही असा आमचा आरोप आहे. म्हणून या ठिकाणी जबरदस्ती पोलीस बळाचा वापर करून गळभरणी करणाऱ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी लोकप्रतिनिधीवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि या ठिकाणी न्यायालयीन चौकशी व्हावी अशी आमची मागणी आहे. दुसरी आमची मागणी अशी आहे काँग्रेस पक्षाच्या वतीने की या ठिकाणी प्रशासनाने कुठलीच तिथे मदत उभी केली नाही. उलट शासनाचे प्रतिनिधी या भागाचे आमदार असतील किंवा आपत्ती व्यवस्थापन समितीचे मंत्री असतील किंवा पालकमंत्री असतील, हे अठ्ठेचाळीस तास त्या पूरग्रस्तांकडे वळले नाहीत. या उलट काँग्रेस पक्षाचे लोकनियुक्त खासदार रवींद्र चव्हाण साहेब आणि माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर साहेब तिथे पूरग्रस्त भागाला तात्काळ लगेच सकाळी भेट देऊन त्या ठिकाणी दिलासा दिलाय. याशिवाय काँग्रेस पक्षाच्या वतीने बेटमोगरेकर परिवार आणि बाबू सावकार देबडवार परिवार यांच्या वतीने सतत मदतीचा ओघ चालू आहे, पण शासनाकडून कसलीच मदत नाही. तात्काळ शासनाकडून मदत त्या पूरग्रस्तांना मिळाली पाहिजे ही आमची मागणी आहे. तिसरी मागणी आमची त्या ठिकाणी अशी आहे की जे शेड उभारण्यात आलेले आहे त्याच्यात प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे आणि थातुरमातुर पत्रांचे आणि तगलातूर पत्रांचं तिथं व्यवस्थापन करून त्या ठिकाणी शेड उभारणी झालेली आहे. अगदी गुरांना बांधण्यासारखे सुद्धा गोठे तिथं तयार झालेले नाहीत, तर माणसांना कसे राहता येईल? त्यासाठी सदर कंत्राटदारांना त्या ठिकाणी त्यांचं देयके अडवून त्यांच्यावर चौकशी करावी अशी आमची मागणी आहे. या ठिकाणी माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर साहेबांच्या आदेशाने आम्ही ही पत्रकार परिषद घेऊन त्या ठिकाणी लवकरात लवकर संकटग्रस्त पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळावी अशी अपेक्षा आम्ही या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. प्रति एकरी पन्नास हजार मदत शासनाकडून मिळावी, प्रत्येक कुटुंबाला पंचवीस हजार आर्थिक मदत त्या ठिकाणी द्यावी अशी आमची मागणी या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही करीत आहोत. मृत व्यक्तींना त्यांनी केवळ चार लाख रुपये आर्थिक मदत दिलेली आहे कुटुंबियांना, परंतु आमची म्हणणं आहे की एखाद्या अपघातामध्ये दहा दहा लाख रुपये तुम्ही देता आणि आमच्या शेतकऱ्यांना मात्र बुडीत क्षेत्रात गेल्यामुळं त्यांचं निधन झालं तर त्यांना केवळ चार लाख रुपये देताय, हे मदत अपुरी असून किमान दहा लाख रुपये त्यांना मिळाले पाहिजे. एका व्यक्तीला कुटुंबाच्या एका व्यक्तीला शासकीय नोकरीमध्ये त्यांनी घेतलं पाहिजे.